नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव आला, अर्थसंकल्पात जाहीर होणार आठवा वेतन आयोग, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. ते बातमी सविस्तर समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलै रोजी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस देशासमोर सादर करणार आहेत. अर्थसंकल्पापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या अर्थसंकल्पात मांडल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्यांपैकी आठवा वेतन आयोग स्थापन करणे ही एक प्रमुख मागणी आहे. यापूर्वी सहा जुलै रोजी कॅबिनेट सचिवांना लिहिलेल्या पत्रात केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि कामगारांच्या महासंघाने अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पूर्वी आपल्या मागण्या समोर ठेवल्या आहेत. याशिवाय कर्मचारी संघटनेने आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेचा प्रस्तावही सरकारला दिला आहे. तिसऱ्यांदा सत्तेवर आलेले मोदी सरकार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा अर्थसंकल्पात करू शकते अशी अपेक्षा आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा होऊ शकते. केंद्र सरकारला आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव प्राप्त झाला आहे, ज्याद्वारे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे सध्याचे वेतन, भत्ते आणि फायदे यांचा आढावा घेतला जाऊ शकतो. आगामी अर्थसंकल्पात त्याचा समावेश व्हावा यासाठी हा प्रस्ताव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठवण्यात आला आहे. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणा नॅशनल काउन्सिल ऑफ एम्प्लॉईजचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी केली आहे. मागील वेतन आयोग यापूर्वीचा सातवा वेतन आयोग हा पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी स्थापन केला होता. त्यांच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाल्या होत्या. सध्याच्या सरकारच्या कार्यकाळात नवा वेतन आयोग स्थापन होण्याची ही पहिलीच वेळ आहे. दहा वर्षाच्या नेहमीच्या अंतरानुसार आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. मात्र सरकारने अद्याप त्याची औपचारिक घोषणा केलेली नाही. सरकार घोषणा करू शकते. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या पगार, भत्ते आणि पेन्शनमध्ये संभाव्य वाढीचा लाभ मिळू शकेल. त्यामुळे त्यांची क्रयशक्ती वाढेल, त्यामुळे राहणीमानात सुधारणा होईल. वेतन आयोग वेळेवर गठीत व्हावा आणि त्याच्या शिफारसी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हिताच्या असाव्यात असा निर्णय मोदी सरकारला घ्यावा लागेल. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात या प्रस्तावाचा समावेश केल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना सकारात्मक संदेश दिला जाईल आणि वेतन आयोगाच्या प्रस्तावित बदलांचे लाभ त्यांना वेळेवर मिळू शकतील. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेने सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल अपेक्षित आहे.
पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.